IPL 2025 संपले, आता पुढे काय? तर आगामी 6 महिन्याचा शेड्यूल भारतीय टीमचा कसा असणार आहे, भारताच्या 6 महिन्यामध्ये कोणाविरुद्ध मालिका असणार आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात cricket Marathi. Indian premier league म्हणजेच IPLचा 18वा हंगाम 3 जून रोजी संपला. हा हंगाम लवकरच संपणार होता, परंतु भारत पाकिस्तान लष्करी तणावामुळे तो एका आठवड्यापेक्षा जास्त काळ पुढे ढकलला गेला. तथापि आता IPL संपले आहे. भारतासह जगभरातील डझनभर खेळाडू मोकळे झालेले आहेत. तर आता आंतरराष्ट्रीय क्रिकेट पूर्णपणे भरभराटीला येणार आहे. अशा परिस्थितीत येत्या काळात भारतीय क्रिकेट संघाचे वेळापत्रक कसे असेल हे आपण पाहूयात. भारतीय क्रिकेट संघाचे खेळाडू आता IPL 2025 नंतर 20 जूनपासून आंतरराष्ट्रीय क्रिकेट खेळताना दिसतील. टीम इंडियाचा इंग्लंड दौरा 20 जूनपासून सुरू होत आहे, ज्यामध्ये 5 सामन्याची कसोटी मालिका खेळली जाईल. ICC world taste championship 2025-27 अंतर्गत भारत आणि इंग्लंडची ही पहिली मालिका असेल. ही कसोटी मालिका 4 ऑगस्टपर्यंत चालणार आहे. त्यानंतर भारतीय संघ बांगलादेश दौऱ्यावर जाईल. तिथे 3 एकदिवसीय आणि 3 T20 आंतरराष्ट्रीय सामन्याची मालिका खेळवली जाईल. 6 महिन्यात 9 मालिका खेळवल्या जातील. यानंतर आशिया कप 2025 नियोजित आहे, परंतु त्याच्या तारखा अद्याप जाहीर झालेल्या नाहीत. भारतीय संघाचा बांगलादेश दौरा 17 ऑगस्टपासून सुरू होईल, तो 31 ऑगस्टपर्यंत चालेल. त्यानंतर भारतीय संघ वेस्ट इंडिजची मायदेशात 2 सामन्याच्या कसोटी मालिकेला सामना करेल. 2 ऑक्टोबर ते 14 ऑक्टोबर दरम्यान 2 कसोटी सामने खेळले जातील. त्यानंतर भारतीय संघ पुन्हा परदेशात रवाना होईल. ऑस्ट्रेलियामध्ये टीम इंडियाला 19 ऑक्टोबर ते 8 नोव्हेंबर दरम्यान 3 एकदिवसीय आणि 5 T20 आंतरराष्ट्रीय सामन्याची मालिका खेळायची आहे. त्यानंतर भारतीय संघ मायदेशी परतेल. 2 कसोटी, 3 एकदिवसीय आणि 5 T20 आंतरराष्ट्रीय सामन्यामध्ये दक्षिण आफ्रिकेचे यजमानपद भारत भूषवेल. ही मालिका 14 नोव्हेंबर ते 19 डिसेंबर दरम्यान भारतातील वेगवेगळ्या शहरामध्ये होणार आहेत. तर असे असणार आहे भारताचे पुढील 6 महिन्याचे वेळापत्रक. तर भारतीय या 6 महिन्यामध्ये वर्चस्व दाखवून सर्व टीमांना पराभूत करेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.